प्रधानमंत्री आहेत, त्यांनी सांगितलं की साखरेपासून तुम्ही इथेनॉल करा. चांगली कल्पना, इथेनॉल करायचं. कारखाने टाकले, कारखान्यात नवीन सुविधा केली, इथेनॉलची निर्मिती झाली, इथेनॉल तयार झालं आणि असं बंदी घातली. आता म्हणजे पाठवायचं नाही. मग ती गंमत आहे. प्रधानमंत्री सांगतात इथेनॉल करा, प्रधानमंत्री सांगतात कारखान्याने नवीन डिस्टिलरी काढली पाहिजे, प्रधानमंत्री सांगतात याला आमची परवानगी आहे, आणि हे सगळं केल्याच्या नंतर त्याच्यावर बंधनं घालतात आणि त्याचा परिणाम त्या कारखान्याच्या डोक्यावर इथेनॉलच्या कारखान्याचं ओझं राहिलं, बँकेचं कर्ज काढलं आणि त्याचा परिणाम आज ऊसाची किंमत ही देण्याची ताकद त्या ठिकाणी राहिलेली नाही. याचा अर्थ आहे की ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांना शेतकऱ्याच्या प्रश्नाची जाण नाही आणि त्याचा परिणाम हाच होतो. एका बाजूने महागाई आहे, दुसऱ्या बाजूनं बेकारी आहे, तिसऱ्या बाजूनं भ्रष्टाचार आहे आणि हे सगळं घडतं या देशामध्ये. आणि हे घालवायचं असेल तर चुकीचे निर्णय जे घेतात त्यांना सत्तेपासून बाजूला करणं हे तुमचं माझं कर्तव्य आहे आणि ते काम या ठिकाणी आज आपण केलं पाहिजे.